हाय, अरे फूल बनो मगर फूल के कांटे मत बनो. अरे फूल बनो मगर फूल के कांटे मत बनो, कि मेरे भीम जी का कहना है यारो, किसी के चमचे मत बनो. हाय, सोचले तहाल केले भूमीवर कमाल, सोचले तहाल केले भूमीवर कमाल, सोचले तहाल केले भूमीवर कमाल. एका कंगालाने कंगालाला केले मालामाल. वारे वा भीमाई चालाल, वारे वा भीमाई चालाल, वारे वा भीमाई चालाल. आणि सोचले तहाल केले भूमीवर कमाल, सोचले तहाल केले भूमीवर कमाल. एका कंगालाने कंगालाला केले मालामाल. वारे वा भीमाई चालाल, वारे वा भीमाई चालाल, वारे वा भीमाई चालाल. तुळवीत होती काटेरी झाडी, भीमाची गाडी माझ्या भीमाची गाडी. म्हणूनच दिसते उठून आता भीमाची वाडी माझ्या भीमाची वाडी. अरे अठराशे अरे अठराशे
अठरा वीसशे दहा.
अष्टाशे दारिद्र्याचा केला हा निकाल. अरे अठरावीसशे दारिद्र्याचा केला हा निकाल. एका कंगालाने कंगालाला केले मालामाल. वारे वा भीमाई चाला, वारे वा भीमाई चालाल, वारे वा भीमाई चालाल. आणि सोचले तहाल केले भूमीवर कमाल. एका कंगालाने कंगालाला केले मालामाल. वारे वा भीमाई चाला, वारे वा भीमाई चालाल, वारे वा भीमाई चालाल. गेली जळाली भिकेची झोळी, आता मिळाली ती पुरणाची पोळी. गेली जळाली भिकेची झोळी, आता मिळाली ती पुरणाची पोळी. खीर बासुंती मध्येच खिसता, बदाम खिसता काजीचा रोळी, बदाम खिसता काजीचा रोळी. आनंदाने यारे आज कालचे हमाल, आणि आनंदाने यारे आज कालचे हमाल. एका कंगालाने कंगालाला केले मालामाल. वारे वा भीमाई चाला, वारे वा भीमाई चालाल, वारे वा भीमाई चालाल. आणि सोचले तहाल केले भूमीवर कमाल, सोचले तहाल केले भूमीवर कमाल. एका कंगालाने कंगालाला केले मालामाल. वारे वा भीमाई चालाल, वारे वा भीमाई चालाल, वारे वा भीमाई चालाल. भीम सख्याची साथ मिळाली, भूक जळाली ती भूक जळाली. भीम सख्याची साथ मिळाली, भूक जळाली ती भूक जळाली.
दीनदिनाची.
दीन दिनाची दीन गरिबी दूर पळाली ती दूर पळाली. दीन दिनाची दीन गरिबी दूर पळाली ती दूर पळाली. आणि प्रताप सिंगावाणी आज गातो हा कुणाल, अहो प्रताप सिंगावाणी आज गातो हा कुणाल. एका कंगालाने कंगालाला केले मला माल, वारे वा भीमाई चाला, वारे वा भीमाई चालाल, वारे वा भीमाई चालाल. आणि सोचले तहाल केले भूमीवर कमाल, सोचले तहाल केले भूमीवर कमाल. एका कंगालाने कंगालाला केले मला माल, वारे वा भीमाई चाला, वारे वा भीमाई चालाल, वारे वा भीमाई चाला.